নাক পাবা আলি Tiklan ya, tiklan मांद्रे हो साळगावकर वाडा साळगावकर म्हटल्यार वॉर्ड नंबर पडटा आनी साधारण लोकसंख्या एक साधारण एकशे वीस एकशे तीस लोकसंख्या गेली किती वर्ष झाली ह्या वाड्याचे म्हाका दिसता कोणीच लक्ष मारूंक ना दुर्लक्ष केलो जेन्ना इलेक्शनान जेन्ना टाईम येतात इलेक्शनच्या टायमार प्रत्येक फाटी हे जे गायडेश्वर मंदिर म्हणतात हे जे जल जागृत देवस्थान ह्या देवस्थान ह्या देवळात येऊन मिटिंगे घे आणि मतदान करा आणि मतां घाला हे विषय आणि सगळे आश्वासनं आज तुम्ही पळयात एकोणीशे जे एकसठात हे गोय आमचे स्वतंत्र झालं बरोबर तोपर्यंत मला ह्या वाड्याचे लाईट ना रस्ते ना पडले असले येले असले आणि आज मुख्य आणि सांगायचे सांग म्हटल्यार असे वाईट दिसतं आणि खरंच एक म्हणतात चुरचुरी टायप आज ह्या वाड्याचेर जर क्रिमेशन तेंची एक स्मशान आगी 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 तेंका तेंका एक जे स्मशानभूमी वयर आणि ह्या स्मशानभूमीत जर पांय वयतात भितर किती आयज तेंका अशी परिस्थिती आहे म्हणजे ह्या वाड्या फक्त वाडो हो मतदान हो आज ह्या मांद्रे संघान केंद्रीय मंत्री जावन गेले मुख्यमंत्री जावन गेले असे जायते नेते जणून गेल्यात पण ह्या वाड्याचे दुर्लक्ष झाला जे इलेक्शनच्या टायमार स्टंट करतात आज गावात जे हा एक सरपंच असलो त्यांना मांद्रे गावांत सुद्धा असं सेम इशू की ज्यांचे कोणाचे स्मशानभूमी असले ते सगळे विकून उडालेत जे स्थानिक जे लँड लॉर्ड असले पण ते आमचे ग्रामस्थ जे आमचे मांद्रेकार त्यांचे जे स्मशानभूमी परस्पर विकून उडाल्यात त्यांच्यानी जे कंपा केलेले असतात प्रॉपर्टी ब्लॉक केल्या आणि जेव्हा त्यांना जेव्हा कोण एक्सपायर्ड जाता त्यांना क्रिमेशन करून जेव्हा वेगवेगळ्या हे दिल्लीवाले बी सगळे अडयतात सो हो समो गंभीर विषय असा हो विषय जे पंचायतीच्या ग्रामसभेक येलो हा सरपंच असं त्यांना ॲशुरंस दिलो की ही फायल हा स्वतः मूव्ह करतो म्हणून माझ्या पंचायत बॉडीन पूर्ण पंचायत म्हाका तेको दिलो आणि हांवें ते रेजुल्युशन घेवन त्या कन्सर्न डिपार्टमेंटाक जेन्ना पंचायत म्हटल्या जर जागो जर ट्रान्सफर करपाक जाय जे प्रॉपर चॅनल आमक पडलो तेच्या त्याच्यानंतर डायरेक्टर ऑफ पंचायत आणि डायरेक्टर ऑफ पंचायती कडच्यान विविध जे जे कोणाची जागो असा खा खंयच्या डिपार्टमेंटाचो म्हणजे जो जागो आसा, खंचे खंचे आसा जो पठारात टू सेवेंटी सिक्स उभा जो आज जुनस या तो रेवन्यू डिपार्टमेंटाचा आनी त्या डिपार्टमेंटाक ती फायल प्रॉपर चॅनलान थंय पावली ती मागीर आम्ही वचून हो आमचे जे काही जे आ, मधलामाले इतर जे मांद्रे गावातले जावे एकत्र जन एक सत्तर अंशी सायनी मारून आम्ही त्या डिपार्टमेंटात त्या मिनिस्टराक वचून मेळा आणि त्यांना सिरियसनस किती सांगला किती इम्पॉर्टंट असा पण त्या क्रिमेशन क्रिमेटोरियम पब्लिक तो आम्ही दाखवून दिला आणि थंयसर खास करून आमचं एक ग्रामस्थ म्हणजे आमचो ह्या मांद्र्याचं एक सुपुत्र थंय अंडर सेक्रेटरी जो संदीप गावडे म्हणून असा त्यांक खबर असा ह्याची कि किती गरज असा पण ती हे सगळे एकत्रित दोन आणि एक कॅबिनेटात आमच्या मुख्यमंत्र्यां खरंच त्यांचे धन्यवाद म्हणतात त्यांच्यांनी सुद्धा हे आमका या लागून आमका क्रिमोटोरीम लागून आमका जागा आमका एक दिवप हा त्यांचे धन्यवाद म्हणतात तसेच तो जागो सर रेव्हेन्यू डिपार्टमेंटात डायरेक्टर ऑफ पंचायतीत सुपूर्त केला सो त्यानुसार फुडल जो प्रोसिजर असा पण डायरेक्टर ऑफ पंचायती मार्फत जे बी पंचायती तो प्रोसेस आता पेंडींग असा आम्ही आता पुढे जाय सो ह्या नंतर आता जे आता सांगतात त्या पद्धतीने आय फाउंडेशन स्टोन आखलोशन पब्लिक क्रिमेटोरियम अजूनच हे बागाचे हा खरोखरच हॅप्पी असा मनातून की स्मशान कोणाला ना नेता ती स्मशानभूमी आज उपलब्ध मांद्रेकरांना लागून असा सो त्यात नुसार आमच्या गावां बारा वाडे असा बारा अकरा बारा आसा असा वाड्याच्या प्रत्येक वॉर्डार एक क्रिमोशन म्हणजे क्रिमोटोरियम असा ताचेर धड ना शेड ना फुडें फुडें कालांतरान आमकां तेची खरीच भिवपी गरज असा कारण जेन्ना जे वाटो आसात जे क्रिमोटोरियमात वचपाक ते वाटो आसात तिसऱ्या भाटकरची क्रिमोटोरियम असा चवथ्या भाटकाराचे सो जेन्ना ते जर आपापली प्रॉपर्टी जर फेन्स करपाक गेले जाल्यार त्या लागून आमकां भरपूर त्रास जातलो आणि ताका लागून दिसता सरकारान खास करून हा ऑनरेबल जे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांक विनंती करता की जे खंचे गावांनी ज्या ज्या वाड्यांनी जे पब्लिक त्यांचे क्रिमोटोरियम असा जे, जे स्मशानभूमी असा त्या म्हाका दिसता एक, एक एक ॲक्विशन करपाक किंवा पंचायती एक डायरेक्शन दिवस जी गरज आसा की त्यांना खंयचो तरी तुम्ही एक लॉ कायदो काढपाची गरज आसा त्यांना धड वचपास वाट आणि तो ज्या जाग्यावर आता स्मशानभूमी ती आयडेंटीफाय करपाची गरज असा आणि त्याचा जो ताबो असा पंचायतीकडे दिवपाक किंवा त्या त्या वाडेकारांक दिवपाची गरज असा कारण पुढे फुडें हे भयंकर परिणाम जातो असा आयल्लीवाले ये येतात हा पैसे ओततात आणि ते पैसे वचून हो हांगा जे लँडलॉर्ड हा मांद्र्या चडचे ते खुद्द मांद्रेचेय ना कारण लँडलॉर्ड थोडे बॉम्बे असतात थोडे आणि खाव स्टेटिंनी असतात सो ते ह्यांना हांगा पडलेले ना, ना ग्रामस्थांचे ते काटात विकून उडयतात पण आमच्या आमकां ग्रामस्थांना आंदोलनं पडटा या गोष्टीक लागून सो एक कायदो काडपाची गरज असा प्रत्येक हांव म्हणटा मांद्र्याचेच न्हू पूर्ण गोयन आणि पूर्ण पेडणे तालुक्यान म्हणतात ज्या ज्या कोणाचे जे प्रायव्हेट क्रिमेटोरीयम असा ते खऱ्या रितीने लिगली आसा गर आणि हा परतून एकदा मागता मुख्यमंत्र्यांकडे की हेचे कायदेशीर का, या एसंब्लीत एक लक्ष घालचो आणि आमचे हॉनरेबल एम एल ए एक विनंती करता की हो प्रश्न मांडचो तसेच ह्या साळोका वडा क्रिमोटोरियमांक लागून ऑलरेडी पास फायल मूव झाली असा रेझोल्यूशन झालेलं आहे कन्सर्न डिपार्टमेंटाकडून ही फायल मूव जातली एक एनओसी उरला कारण हांगा एक लँडलॉड असल्या कारण हल्लीच या दोन तीन जे लँडलॉड असा त्यांच्याकडे मिटिंग केला आणि ते रेडी झाल्यात आम्ही एन ओ सी दिवसात त्याच्यानंतर ही दिसता येणाऱ्या एक पावसाळं सोपोन <कुछ जाओगें> एक फेब्रुवारी मार्च म्हटल्या रस्तो जातलो आणि जशी त्यांची रिक्वेस्ट असा की ती एकच पब्लिक त्यांची जी क्रिमोटोरियन एकूण जाऊची आणि बऱ्यापैकी स्टेट बीन जाऊची ती सुद्धा स्व माझ्या स्वघर्जांना एक पूर्ण करून देतो त्यांना आश्वासन दिता आणि तसेच हांव विनंती करता प्रत्येक जे जे आमच्या मांद्रे विलेजीन जे जे कोणाचे क्रिमोटोरियम असा प्रत्येक लँड लोडा मेळा आणि त्यांना जर कसली मदत असा जर हा एज अ ह्या गावचा एक नागरिक आणि एक सुपुत्र हे ना त्यान त्यांना मदत करतात रेडी असा व्यवस्थित असा सर की ही जी आमची मसुंडी आधी ही वर आहात कितकी येसं आता थंयसर पावसा पाण्याची जी लोकांक जळव भयंकर त्रास जाता आणि ह्या शेत असल्या थंय थं जावपाक आमकां खूप त्रास झाला आणि आता इतके वर्षापर्यंत आम आम्ही ते भिजत केले कोणी असे केले तसे केले खूप झाले मंत्री येले कोण येले पण काही लोकांनी आमचे तो विषय घेऊन ते पूर्ण केले ना आता आमचे बाला हो मेंबर पंचायत मेंबर आणि कालांतर तो सरपंच बी असतो आणि आता त्यांनी तो फुडाकार घेऊन या पद्धतीन आमची तिकू मसुंडीचे काम हाती घेतला आणि आम्ही सगळे त्याचा सफोटी असा याबद्दल बद्दल काही प्रश्न इतर लोकां आणि हे बशेन आमची ती मसुंडी जापास पावसाळ्यात जर कोणी जर एक्सपायर्ड जर झाला खूप त्रास नाही कसे वरतात आम्ही आता या तिखळासूनच त्यांना छातांसूनराचे म्हणजे खूप त्रास परकीत जर लोक तिकडे इले ये झालं ह्या छातान धुन वाज पाय मुश्किल जाता बरे बरे लोक असतात मंत्री असत किंवा सरपंच असत आणि इतर कोणी मोठ मोठे लोक असतात ना पण त्या ह्या छातान चिखलान सुद्धा जावपाक त्यांना भयंकर रस्तो ना रस्तो ना नाही रस्तो नसल्या कारण आमका ते काट्या बिट्या बोळ त्या सपोर्टिंग करपाची आमका थंय आसरं ना मला त्या का सेट जाई त्या प्रमाणे तो रूम आमका लाकडा बिकडा ठेवपाची जागा जाई नाही ही न असल्या कारणान आमका भयंकर त्रास जाता आणि हयसून ही लाकडा व्हरपा आमकां भुरगे आता काम करपाचे कोण ना ह्या कारणान आमकां ह्या फुडें आमच्या भुरग्यांक भयंकर त्रास जातलो म्हणून हे आमचे आम बाला जो आहा तो फुडें ह्या कामांक फुडें सरलेलो आहा आम आमचो तेका फूल पाठिंबो आसा आनी ह्या प्रमाणे तेणी काम करून घेवता तुमचें नांव कशें म्हाजें नांव दत्ताराम साळगांवकर फाटल्या दिसांनी जो इन्सिडंट जाल्लो तेचे विशीं मातसो सविस्तर सांग तुमकां कितको त्रास जाता बॉडी व्हरपाक ज्या पद्धतीन आम्हाला भयंकर त्रास जाता थंसन वचपणा जायना आणि तो मंत्री मायकल लोबो बी काही तरी विचार केला त्याबद्दल आणि असं सपोर्ट करत करा म्हणता तो आणि अशापासून लोकांसोबत त्रास जाता तो जाईन ती तर आमचा